दिग्रस मतदारसंघातून सलग 5 वेळा मोठ्या मताधिक्य घेऊन निवडून येणारे आमदार संजय राठोड यांना महायुती सरकारच्या मंत्रिमंडळात मंत्रिपद मिळावं यासाठी बंजारा समाजातील नागरिकांसह महिलांनी पोहरादेवी येथे पदयात्रा काढली. दिग्रस येथे हजारोच्या संख्येने बंजारा समाज एकवटला असून मंत्रिपद मिळावं यासाठी पोहरादेवी येथील मंदिरात जगदंबा माता आणि सेवालाल महाराज यांना साकडे घालण्यात आले. यवतमाळच्या दिग्रस मतदारसंघातून सलग 5व्यांदा विधान भवनाची पायरी चढणारे आमदार संजय राठोड यांची मंत्रिमंडळात वर्णी लागू नये यासाठी षडयंत्र रचल्या गेले आहे आणि ते बंजारा समाज हाणून पाडेल असा निर्वाणीचा इशारा बंजारा महंतांनी दिला आहे. दिग्रस दारव्हा नेर येथून मोठ्या संख्येने बंजारा समुदाय पदयात्रेद्वारे पोहरागडावर पोहोचले. या ठिकाणी भोग अरदास करून संजय राठोड यांना कॅबिनेट मंत्रिपद मिळावे यासाठी साकडे घालण्यात आले. संजय राठोड बंजारा व बहुजन समाजाचे नेतृत्व आहे. पोहरागडाचा त्यांनी प्रचंड विकास केलाय. त्यामुळे बंजारा समाज महायुतीच्या बाजूने राहिला, मात्र तरीही त्यांच्या मंत्रिमंडळातील समावेशाबाबत कारस्थान रचल्या जात असेल तर बंजारा समाज देशात पश्चाताप रॅली काढून उत्तर देईल असा इशारा यावेळी महंत कबीरदास महाराज आणि जितेंद्रदास महाराज यांनी दिला.
आज सर्वजण इथे आलेले आहे. संजय भाऊ राठोड हे जे आमचे आमदार आता सध्या निवडून आले, पाचव्यांदा आमदार निवडून आलेले आहे आणि सर्व जनतेने खरोखरच चांगल्या तऱ्हेने प्रतिसाद देऊन भाऊंना चांगल्या मतांनी निवडून आणलेलं आहे आणि सर्व जाती धर्माला घेऊन चालणारे असं यांचं संजय भाऊ राठोड यांचं काम आहे. आणि खरोखरच हे संजय भाऊ सारखे जर मंत्री झाले तर आज गोरगरीब जनतेला खूप चांगला फायदा होईल. आज विकासाचे कामं जे झालेले आहे आणि पुढे राहिलेले आहेत ते सर्व भाऊ चांगल्या प्रयत्नानं करत आहेत. आज खरोखर ही जनता आहे तर ही भाऊच्या प्रेमाखातर आलेली आहे. आज ही महिला खानदेशवरून सुद्धा आलेले आहे आणि भाऊंना मंत्रिमंडळात समावेश करून घ्यावा हीच आम्ही सेवालाल महाराज आणि जगदंबा मातेला प्रार्थना करण्यासाठी ही सर्व समाजाची 18 पकड जातीची समाज जो आहे तो भाऊसाठी प्रेमाखातर, भाऊच्या प्रेमाखातर आलेला आहे आणि इथं सर्वांनी प्रार्थना केलेली आहे आणि ती प्रार्थना आमची पूर्ण हो हीच आम्ही इच्छा व्यक्त करतो आणि सार्थक हो हीच आम्ही इच्छा पूर्ण करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राठोड साहेबांचं नाव घेतल्यानंतर आदरणीय संजय भाऊ राठोडचं काम ही फक्त एक बंजारा समाजाच्या साठीच सीमित नाही आहे. मतदारसंघाचा जर विचार केला, त्यांनी 18 पगड जातीच्या लोकांना सोबत घेऊन इथले सर्व समाजीय तीर्थक्षेत्र असो, सामाजिक क्षेत्र असो, शैक्षणिक असो, या सर्व क्षेत्रामध्ये सर्व समाजांना काम सोबत घेऊन ते काम करतात. आणि म्हणून आज मतदारसंघातीलच नव्हे तर या जिल्ह्यातील आपला सर्व समाज बांधव पोहरादेवी येथे जगदंबा माता येथे आपल्या इथे प्रसाद म्हणून आणि मागणी घेऊन आपला सगळा समाज इथे आज पोहरादेवीला आलेला आहे. आणि म्हणून आमची एकच मागणी आहे, आदरणीय फडणवीस साहेब असतील, आदरणीय शिंदे साहेब असतील, आदरणीय अजित पवार साहेब असतील, यांना विनंती आहे की संजय भाऊ राठोड साहेबांना मंत्रिमंडळामध्ये यांचा समावेश करावा. या भागाचा विकास आणि या मतदारसंघातली रखडलेली अनेक विकास कामे त्यांच्या माध्यमातून करून घेण्यात यावी, अशी या महाराष्ट्रातीलच नव्हे तर या मतदारसंघातील बहुजन समाजाची मागणी आहे.